मंडळी, हा फोटो पहा. सोशल मीडियावर सध्या हा फोटो आणि त्यासोबतचे वेगवेगळे कॅप्शन कमालीचे व्हायरल होत आहेत. त्याचं कारणही तसंच आहे. राजकीय विरोधक असलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार आणि त्यासोबतच वेगवेगळ्या कारणांमुळे चर्चेत असणारे उद्योगपती गौतम अदानी हे सगळे एकाच फ्रेममध्ये दिसत आहेत. या फोटोची सध्या वेगवेगळ्या अँगलनं चर्चा होते. ती चर्चा का होते, हा फोटो कुठला आहे आणि हे सगळे एकत्र का आले होते, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. मंडळी, घडलं असं की I P S अधिकारी प्रवीण पवार यांच्या लेकीचा लग्न समारंभ साताऱ्यात पार पडला. प्राजक्ता पवार आणि हिमांशू यांच्या या लग्नाला अनेक दिग्गज उपस्थित होते. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राष्ट्रवादीचे नेते शरद पवार, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. याच कार्यक्रमातला एक फोटो तुफान व्हायरल होतोय. व्हायरल होण्यामागे अनेक कारणं आहेत. एक कारण म्हणजे राजकीय विरोधक एका फ्रेममध्ये आहेत, दुसरं कारण म्हणजे अदानी आणि शरद पवार सोबत बसलेत आणि तिसरं कारण म्हणजे मुख्यमंत्री फडणवीस हे बाजूला खुर्चीवर बसलेत. यावरच सध्या सोशल मीडियावर काही सकारात्मक तर काही टीकात्मक प्रतिक्रिया येताना दिसतात. शरद पवार हे अनेकदा राजकीय विरोधकांसोबत खाजगी कार्यक्रमांमध्ये मोकळेपणानं वावरताना दिसतात. तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा आपल्या राजकीय विरोधकांच्या कौटुंबिक कार्यक्रमांमध्ये सुखादुखाच्या क्षणांमध्ये भेट देताना दिसतात. त्यामुळे त्यांचे असे फोटो हे नेहमीच समोर येतात. पण नुकत्याच झालेल्या क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षांच्या निवडीनंतरचा एक फोटोही दोन दिवसांपूर्वी समोर आला होता. त्या फोटोची सुद्धा अशीच चर्चा झाली होती. या फोटोत नवनिर्वाचित अध्यक्ष अजिंक्य नाईक, भाजप नेते ashish शेलार, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड आणि उद्धव ठाकरेंचे निकटवर्ती असलेले मिलिंद नार्वेकर हे एकत्र दिसले होते. या निवडणुकीपूर्वी ashish शेलार यांनी केलेलं ट्विटही चर्चेत आलं होतं. आजपर्यंत आम्ही सगळ्यांनी माननीय शरद पवार साहेब असो, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी असो, या सगळ्यांच्याच नेतृत्वात आणि मार्गदर्शनाखाली क्रिकेटच्या विकासासाठी सातत्याने काम करत आहोत. यामध्ये पक्षीय भेद कधीच न बाळगता ही निवडणूक आपण लढत आहोत. म्हणून मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या निवडणुकीत उद्या तीन ते सहा वाजेपर्यंत मतदान करून पवार शेलार पॅनलच्या उमेदवारांना विजयी करा, असं ट्विट ashish शेलार यांनी केलं होतं. या निवडीनंतर अजिंक्य नाईक यांनी शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस या दोघांचेही आभार मानले होते.
राज्यात एकीकडे राजकीय विरोध कमालीचे वाढत जात असताना दुसरीकडे बड्या नेत्यांचं असं एकत्र येणं हे आपसुकच चर्चेचं ठरतं. त्यामुळे सध्या या दोन्ही फोटोंची कमालीची चर्चा होते. विशेष म्हणजे आगामी काळात राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाही पार पडणार आहेत. एकीकडे महाविकास आघाडी आणि महायुती अशी राज्य पातळीवर स्पष्ट लढत असतानाही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये मात्र या फोटोतल्या सारख्याच वेगवेगळ्या युत्या आणि आघाड्या पाहायला मिळणार आहेत. राज्यात सत्तेत सोबत असलेले पक्ष हे काही ठिकाणी एकमेकांविरोधात दिसू शकतात, तर सरकार विरोधात दंड थोपटून एकत्र उतरणारे विरोधक हे एकमेकांच्या विरोधात कुरघोड्या करतानाही दिसू शकतात. त्यामुळे या निवडणुका सुद्धा अशाच चर्चेत राहणार आहेत. तुम्हाला या सगळ्या घटनांबद्दल नेमकं काय वाटतंय, या फोटोवर तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत ते कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हायला विसरू नका आणि अशाच अपडेटसाठी लोकमत पाहत रहा.